शाळेतलं एक प्रमेय आठवतंय का, जे आपल्या सगळ्यांच्या डोक्यात अगदी फिट बसलंय? काटकोन त्रिकोण दिसला की हमखास आठवणारं.
पायथागोरसचं प्रमेय. पण विचार करा, जर आपल्याला कळलं की ज्या प्रमेयाला आपण एका ग्रीक गणितज्ञाच्या नावाने ओळखतो, त्याचा स्पष्ट उल्लेख, अम, त्याची सिद्धता त्याच्या जन्माच्या कित्येक शतके आधी भारतात सापडते तर?
अलीकडेच एन सी आर टीच्या आठवीच्या गणिताच्या पुस्तकात याच दिशेने एक महत्त्वाचा बदल झालाय. आज आपण याच दाव्याच्या मुळाशी जाणार आहोत. आपल्याकडे प्राचीन शुल्बसूत्रे आहेत, आधुनिक इतिहासकारांचे अभ्यास आणि शैक्षणिक संदर्भ आहेत. या सगळ्यांच्या मदतीने आपण हे समजून घेऊ की पायथागोरसच्या आधी बौधायन कोण होते आणि गणिताच्या जागतिक इतिहासात त्यांचं खरं स्थान काय आहे.
चला तर मग जरा खोलात शिरून बघूया की हे प्रकरण नक्की काय आहे. अगदी. आणि हे करताना आपला उद्देश कोणा एकाचं महत्त्व कमी करून दुसऱ्याचं वाढवणं नाहीये, तर इतिहासाच्या पानात जे दडलंय ते अधिक अचूकपणे समोर आणणं आहे. गणिताचा प्रवास हा कुठल्या एका देशाची किंवा संस्कृतीची मक्तेदारी नाही, तो एक जागतिक मानवी बुद्धीचा प्रवास कसा आहे हे यातून अधिक स्पष्ट होईल.
बरोबर. तर मग सुरुवातच इथून करूया. हे बौधायन नक्की कोण होते आणि हा शुल्बसूत्र शब्द सारखा ऐकायला येतोय, तो नेमका काय प्रकार आहे?
हम्म बौधायन हे साधारणपणे आपण म्हणू शकतो इसवी सन पूर्व आठशेच्या काळात होऊन गेलेले एक महान भारतीय गणितज्ञ आणि वैदिक विद्वान होते.
इसवी सन पूर्व आठशे म्हणजे पायथागोरसच्या खूप आधीचे.
हो, खूप आधीचे. पायथागोरसचा काळ जो साधारणपणे इसवी सन पूर्व पाचशे सत्तर ते चारशे पंच्याण्णव मानला जातो, तो याच्या जवळपास दोन तीनशे वर्षानंतरचा आहे.
अच्छा.
आणि बौधायन यांचं काम आपल्याला बौधायन शुल्बसूत्र या ग्रंथात सापडतं. शुल्बसूत्र हे ग्रंथ यजुर्वेदाचा भाग आहेत. शुल्भ या संस्कृत शब्दाचा अर्थ आहे दोरी.
दोरी.
हो, दोरी. प्राचीन काळी यज्ञकर्म आणि धार्मिक विधींसाठी वेगवेगळ्या आकारांच्या आणि अचूक मापांच्या यज्ञवेदी म्हणजे यज्ञकुंड बनवणं अत्यंत महत्वाचं मानलं जायचं.
अच्छा, म्हणजे या यज्ञवेदी बनवण्यासाठी भूमितीची गरज लागायची.
नेमका तोच मुद्दा आहे. या वेदी कशाही बनून चालत नसत. त्यांचे आकार, क्षेत्रफळ, दिशा याबद्दलचे नियम अत्यंत काटेकोर होते. म्हणजे उदाहरणार्थ गरुडाच्या आकाराची वेदी किंवा कासवाच्या आकाराची वेदी. आणि या अचूक भूमितीच्या गरजेतूनच गणिताच्या अत्यंत प्रगत संकल्पनांचा विकास झाला. सगळ्यात विशेष गोष्ट ही की हे गणित केवळ अमूर्त विचारातून किंवा चला काहीतरी नवीन शोधूया या भावनेतून नाही, तर धार्मिक विधी अचूक व्हावेत या व्यवहारिक गरजेतून जन्माला आलं.
हे ही खूपच रंजक आहे. याचा अर्थ असा होतो का की त्या काळात विज्ञान आणि धर्म हे वेगळे विषय नव्हते, म्हणजे एकमेकांना पूरक होते?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. प्राचीन भारतात ज्ञान हे असं कप्प्याकप्प्यांमध्ये विभागलेलं नव्हतं.
बरोबर. यज्ञवेदी बनवताना भूमितीचा वापर करणं हे त्यांच्यासाठी आजच्या आर्किटेक्टने इमारत बांधताना गणिताचा वापर करण्याइतकं स्वाभाविक होतं.
बरोबर.
त्यामुळे शुल्बसूत्रांमधलं गणित हे केवळ सिद्धांतापुरतं मर्यादित नाही, ते थेट वापरातलं एक प्रकारे जिवंत गणित आहे.
ठीक आहे. मग या शुल्बसूत्रांमध्ये त्यांनी हे प्रमेय नक्की मांडलं कसं? आपल्या डोक्यात तर A square plus B square is equal to C square हे समीकरण पक्कं बसलंय. असं काही सूत्र होतं का तेव्हा?
नाही नाही, त्या काळात आजच्यासारखी बीजगणितीय चिन्ह आणि समीकरणं प्रचलित नव्हती. त्यामुळे त्यांनी हे प्रमेय भूमितीच्या भाषेत, म्हणजे शब्दांमध्ये आणि आकृत्यांच्या संकल्पनेतून मांडलं. बौधायन शुल्बसूत्रातील मूळ श्लोक आहे, दीर्घचतुरस्रस्याक्ष नयारजुहु पार्श्वमानी तिर्यंगमानी चयत पृथक भूते कुरुतस्तदुभयम करोती.
बापरे, हे जरा अवघड वाटते. याचा सोपा अर्थ काय होतो?
याचा सरळ आणि सुंदर अर्थ आहे आयताच्या कर्णावर काढलेला चौरस.
अच्छा, कर्णावरचा चौरस.
हो, तो चौरस त्याच्या दोन्ही बाजूंवर म्हणजे लांबी आणि रुंदीवर काढलेल्या चौरसांच्या क्षेत्रफळांच्या बेरजे इतका असतो. तुम्ही जर मनात एक चित्र उभं केलं तर हे दुसरं तिसरं काही नसून पायथागोरसचं प्रमेयच आहे, पण हे शब्दांतून आणि क्षेत्रफळाच्या माध्यमातून व्यक्त केलं गेलंय.
आणि तुम्ही म्हणालात की त्यांनी हे सिद्ध पण करून दाखवलं. ते कसं? कारण फक्त नियम सांगणं आणि तो सिद्ध करणं यात खूप मोठं अंतर आहे.
बरोबर. आणि हीच बौधायन यांची खरी महानता आहे. त्यांनी दिलेली भूमितीवर आधारित सिद्धता खूपच सुंदर आणि सोपी आहे. विचार करा, एक मोठा चौरस आहे. त्या चौरसाच्या आत त्याच्या बाजूंना स्पर्श करतील असे चार समान काटकोन त्रिकोण अशा प्रकारे ठेवले की त्या मोठ्या चौरसाच्या मध्यभागी एक लहान तिरका चौरस तयार होईल.
हं.
आता या आकृतीकडे दोन प्रकारे पाहता येतं. एकदा मोठ्या चौरसाचं क्षेत्रफळ हे त्या चार त्रिकोणांचं क्षेत्रफळ आणि मधल्या लहान चौरसाच्या क्षेत्रफळ यांची बेरीज म्हणून मोजायचं.
ठीक आहे.
आणि दुसऱ्यांदा त्याच मोठ्या चौरसाचं क्षेत्रफळ हे काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या बेरजेचा वर्ग म्हणून मोजायचं. जेव्हा तुम्ही ही दोन्ही समीकरणं एकत्र ठेवता तेव्हा आपोआप A square plus B square is equal to C square हे सिद्ध होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं केवळ आकृत्या वापरून, कुठलेही आकडे न वापरता सिद्ध केलं गेलंय. ही संकल्पनात्मक स्पष्टता थक्क करणारी आहे.
वा, म्हणजे हे फक्त सैद्धांतिक नव्हतं, तर त्याचा थेट व्यावहारिक वापर होत होता. तुम्ही यज्ञवेधीचा उल्लेख केलात, तिथे हे नक्की कसं वापरायचे?
नक्कीच. याचा सर्वात मोठा आणि ठोस पुरावा म्हणजे बौधायन त्रिकुट, म्हणजे बौधायन ट्रिपल्स. शुल्बसूत्रांमध्ये अशा पूर्णांक संख्यांचे अनेक गट दिलेले आहेत जे या प्रमेयाची पूर्तता करतात. उदाहरणार्थ तीन चार पाच, पाच बारा तेरा, आठ पंधरा सतरा आणि बारा पस्तीस सदतीस सुद्धा.
अरे वा, म्हणजे ज्यांना आपण पायथागोरियन ट्रिपलेट्स म्हणतो तेच हे?
अगदी तेच. एनसीईआरटीच्या नवीन पुस्तकात आता त्यांना बौधायन त्रिकुट असं संबोधलं आहे, जे ऐतिहासिकदृष्ट्या अधिक योग्य आहे.
म्हणजे हे आजच्या काळातल्या इंजिनियर्सच्या रूल ऑफ थंबसारखं झालं. त्यांना प्रत्येक वेळी प्रमेय सिद्ध नाही करायचं, त्यांना फक्त अचूक काटकोन हवा आहे. ही गरज आणि सिद्धांत यांची किती सुंदर सांगड आहे.
अगदी तसंच. यज्ञवेदी बनवताना पूर्व पश्चिम दिशा अचूक साधण्यासाठी त्यांना काटकोनाची गरज लागायची. तेव्हा ते काय करायचे? एक दोरी घ्यायचे, त्यावर तीन, चार आणि पाच एककांच्या अंतरावर गाठी मारायचे आणि त्या दोरीने त्रिकोण बनवायचे.
अच्छा.
जो त्रिकोण तयार व्हायचा तो हमखास काटकोन त्रिकोणच असायचा. आज आपण लेझर आणि डिजिटल उपकरणं वापरतो अचूकतेसाठी, आणि ते लोक फक्त एका दोरीने तेच काम अत्यंत अचूकपणे करत होते. यावरून त्यांचं व्यावहारिक ज्ञान किती सखोल होतं हे स्पष्ट दिसतं.
हे ऐकून मला खरंच आश्चर्य वाटतंय. इतकं मोठं ज्ञान एका व्यक्तीकडून अचानक कसं येऊ शकतं? म्हणजे याच्या आधी किंवा नंतर काही काम झालं होतं का, की बौधायन हे एकटेच होते?
नाही, आणि इथेच गोष्ट अधिक रंजक होते. बौधायन हे एका मोठ्या आणि अखंड गणितीय परंपरेचा भाग होते, ते एकटे नव्हते. त्यांच्या आधीही ही परंपरा असावी आणि त्यांच्या नंतर तर ती अधिक विकसित झाली. बौधायन शुल्बसूत्रांनंतर आपस्तंभ शुल्बसूत्र, जे साधारण इसवी सन पूर्व सहाशेच्या काळातलं आहे, आणि कात्यायन शुल्बसूत्र यांसारखे ग्रंथ आले.
म्हणजे ही एक पूर्ण परंपरा होती.
हो, एक परंपरा. या ग्रंथांमध्ये याच भूमितीला अधिक विकसित केलं गेलं, त्यात सुधारणा केल्या गेल्या. उदाहरणार्थ आपस्तंभ यांनी तर वर्गमूळ दोन म्हणजे रूट टू ची किंमत दशांश स्थळानंतर पाच आकड्यांपर्यंत अचूक काढण्याची पद्धत दिली होती, जी त्या काळासाठी अत्यंत प्रगत होती.
अविश्वसनीय आहे.
हो, आणि ही परंपरा इथेच थांबली नाही. याच पायावर पुढे आर्यभट, ब्रह्मगुप्त आणि भास्कर द्वितीय यांसारख्या गणितज्ञांनी बीजगणित आणि त्रिकोणमितीमध्ये मोठी प्रगती केली. यावरून हे स्पष्ट दिसतं की हे ज्ञान अचानक आलेलं नसून ते एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात होतं, त्यात भर पडत होती आणि ते अधिक समृद्ध आणि अचूक होत गेलं. ही एक जिवंत बौद्धिक परंपरा होती, आहे की नाही?
खरंच. पण मला एक प्रश्न पडतोय. त्या काळात भारत जगापासून पूर्णपणे तुटलेला तर नव्हता. मग ह्या ज्ञानाची देवाणघेवाण इतर संस्कृतींशी होत होती का, जसं की ग्रीक किंवा बॅबिलोनियन? आणि जर बोधायन यांनी हे प्रमेय इतक्या आधी मांडलं होतं, तर मग पायथागोरसचं नाव ह्या प्रमेयाशी इतकं घट्ट कसं जोडलं गेलं?
हा, हे एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर इतिहासाच्या नोंदी, ज्ञानाचा प्रवास आणि काही प्रमाणात राजकारणातही दडलेलं आहे.
पहिली गोष्ट म्हणजे पायथागोरस. इतिहासकार सांगतात की पायथागोरसने स्वतः काहीही लिहून ठेवलेलं नाहीये. त्यांच्या नावाने ओळखलं जाणारं ज्ञान त्यांच्या शाळेच्या परंपरेतून मौखिक स्वरूपात पुढे आलं आणि अनेक वर्षांनंतर लिहिलं गेलं.
अच्छा, म्हणजे प्रत्यक्ष पुरावा नाहीये.
नाही. त्यामुळे त्यांनी स्वतः हे प्रमेय शोधलं की त्यांनी इजिप्त किंवा बॅबिलोनच्या प्रवासात ते शिकून घेतलं यावर एकमत नाही.
आणि बॅबिलोनियन संस्कृतीबद्दल काय? त्यांचा काही संबंध आहे का?
हो, नक्कीच आहे. बॅबिलोनमध्ये, म्हणजे आजचा इराक, तिथे सापडलेल्या प्लिम्प्टन थ्री ट्वेंटी टू नावाच्या मातीच्या विटेवर, जी साधारणपणे इसवी सन पूर्व अठराशेची आहे.
अठराशे म्हणजे बौधायन यांच्याही एक हजार वर्ष आधीची.
हो, त्या विटेवर या त्रिकुटांसारखी तब्बल पंधरा त्रिकुटं लिहिलेली आढळतात.
एक मिनिट, म्हणजे बॅबिलोनियन लोकांनाही हे आकडे माहीत होते, तेही बौधायन यांच्या एक हजार वर्षाआधी. मग तर श्रेय त्यांना जायला हवं.
थांबा, इथेच तर खरी मेख आहे. त्या मातीच्या विटेवर फक्त संख्यांच्या याद्या आहेत. त्या संख्यांमागे कोणता नियम आहे, कोणतं प्रमेय आहे किंवा त्याची सिद्धता काय आहे याचा कुठेही उल्लेख नाही.
अच्छा, फक्त आकडे आहेत, सिद्धांत नाही.
अगदी. बौधायन यांचं वेगळेपण आणि महत्त्व यातच आहे की त्यांनी केवळ त्रिकुटं दिली नाहीत, तर त्यामागील सार्वत्रिक नियम म्हणजे प्रमेय स्पष्टपणे शब्दांत मांडलं आणि महत्त्वाचं म्हणजे ते भूमितीने सिद्ध करून दाखवलं. हाच मुख्य फरक आहे. नुसते आकडे माहीत असणं आणि त्यामागचा गणितीय सिद्धांत सिद्ध करणं यात जमीन आसमानाचा फरक आहे. आणि उपलब्ध पुराव्यांनुसार प्रमेय आणि त्याची सिद्धता पहिल्यांदा देण्याचं श्रेय बौधायन यांनाच जातं.
आत्ता स्पष्ट झालं. मग पायथागोरसचं नाव कसं जोडलं गेलं?
परंपरेतून जे ज्ञान आलं त्याला अधिक महत्त्व मिळालं आणि ते जगभर पसरलं. त्यामुळे पायथागोरसचं नाव या प्रमेयाशी कायमचं जोडलं गेलं.
तर मग या सगळ्याचा आजच्या काळात काय अर्थ आहे? एन सी आर टीच्या पुस्तकातील या बदलाला इतकं महत्त्व का दिलं जात आहे? हा फक्त एक नावाचा बदल आहे की त्यामागे काही मोठा उद्देश आहे?
याचं महत्त्व केवळ शैक्षणिक नाही, तर ते ऐतिहासिक आणि मानसिकही आहे. जॉर्ज घेवर्गीस जोसेफ यांचं The Crest of the Peacock: The Non European Roots of Mathematics हे एक प्रसिद्ध पुस्तक आहे. त्यात स्पष्ट म्हटलं आहे की शुल्बसूत्रांमध्ये या प्रमेयाचं सर्वात जुनं ज्ञात विधान आणि सिद्धता आहे.
हम्म.
विभूतिभूषण दत्त आणि अवधेश नारायण सिंह यांनी त्यांच्या हिस्ट्री ऑफ हिंदू मॅथमॅटिक्स या ग्रंथात लिहिलंय की हे प्रमेय पायथागोरसच्या जन्माच्या किमान एक हजार वर्षाआधी भारतात ज्ञात होतं. त्यामुळे एन सी आर टीचा निर्णय हा इतिहासाला अधिक अचूकपणे मांडण्याचा एक प्रयत्न आहे.
पण याचा विद्यार्थ्यांवर काय परिणाम होईल असं वाटतं?
परिणाम खूप मोठा आणि सकारात्मक असू शकतो. याचा उद्देश केवळ राष्ट्रवाद जागवणं नाही, तर ऐतिहासिक सत्य समोर आणणं आणि भारतीय विद्यार्थ्यांमध्ये आपल्या बौद्धिक वारशाबद्दल आत्मविश्वास निर्माण करणं हा आहे.
खरंय.
आणि याचा परिणाम केवळ इतिहासाच्या पुस्तकांपुरता मर्यादित नाही.
जेव्हा विद्यार्थ्यांना कळतं की त्यांच्या पूर्वजांनी गणितासारख्या आधुनिक आणि अनेकदा अवघड वाटणाऱ्या विषयात इतकी मोठी आणि पायाभूत कामगिरी केली आहे, तेव्हा त्यांचा या विषयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. त्यांची भीती कमी होऊ शकते. हा ज्ञानाच्या वसाहतवादी दृष्टिकोनातून बाहेर पडण्याचा एक प्रयत्न आहे, जिथे अनेकदा पाश्चात्य जगालाच सर्व ज्ञानाचं उगमस्थान मानलं जातं. यातून विद्यार्थ्यांना हे समजतं की भारत केवळ ज्ञानाचा ग्राहक नव्हता, तर निर्माताही होता.
अ, तर आजच्या या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की ज्याला आपण पायथागोरसचं प्रमेय म्हणतो, त्याची सुस्पष्ट मांडणी आणि भूमितीवर आधारित सिद्धता पायथागोरसच्या अनेक शतके आधी बौधायन यांनी शुल्बसूत्रांमध्ये केली होती. हे ज्ञान यज्ञाच्या वेदींसारख्या व्यावहारिक गरजेतून जन्माला आलं आणि ते एका मोठ्या जिवंत भारतीय गणितीय परंपरेचा एक महत्त्वाचा भाग होता. एन सी आर टीचा बदल हा केवळ इतिहासाची पुनर्मांडणी नाहीये, तर इतिहासातील एका महत्त्वाच्या योगदानाला त्याची योग्य जागा देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट सांगते, जी या प्राचीन भारतीय विचारांचा प्रभाव किती दूरगामी होता हे दाखवते. सतराव्या शतकात Pierre de Fermat Pierre de Fermat नावाच्या एका फ्रेंच गणितज्ञाने फर्माचा अंतिम प्रमेय म्हणजे फर्मॅट्स लास्ट थिअरम मांडला, जो गणिताच्या इतिहासातील सर्वात प्रसिद्ध कोड्यांपैकी एक बनला.
हो, मी ऐकले त्याबद्दल.
हा प्रमेय काय होता? तो बौधायन त्रिकुटांसारख्या म्हणजे तीन चार पाच सारख्या पूर्णांकांच्या गटांच्या संकल्पनेचाच एक विस्तार होता. फर्मा म्हणाला की A square plus B square is equal to C स्क्वेअरसाठी जसे अनंत पूर्णांक गट सापडतात, तसे A cube plus B cube is equal to C cube किंवा A four plus B four is equal to C four किंवा कोणत्याही मोठ्या घातांकासाठी एकही पूर्णांक गट सापडणार नाही.
अच्छा.
विचार करा, इसवी सन पूर्व आठशेमध्ये यज्ञमेधीसाठी वापरल्या गेलेल्या एका गणितीय कल्पनेचे धागेदोरे जवळजवळ अडीच हजार वर्षानंतर युरोपातील एका गणितज्ञाच्या सर्वात मोठ्या कोड्याशी जोडले जातात. ज्ञानाचा हा प्रवास खरोखरच आश्चर्यकारक आणि अखंड आहे. एका कल्पनेचा जन्म कुठे होतो आणि ती प्रवास करत कुठे पोहोचते याला खरंच सीमा नाही.